नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज सोयाबीनचे रोजचे ताजे बाजारभाव पाहणार आहोत. सोयाबीन शेतमाल आवक आणि बाजारभाव हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आज रोजी महाराष्ट्रामधील राज्य महाराष्ट्र राज्यामधील प्रत्येक जिल्ह्यामधील बाजार समितीला रोजचे किती बाजारभाव लागला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणी पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्याला रोजचे ताजे बाजारभाव आपल्याच मोबाईलवरती पाहिजे असल्यास आपल्या mister Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे नोटिफिकेशन मिळत राहील. तुम्हाला आणि तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमची बाजार समिती कुठली आहे तेही कमेंट करून सांगा. या व्हिडिओमध्ये आपण त्याचाही समावेश करूया. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मग मित्रांनो, पाहूया आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती आहे बार्शी, आवक आहे पाचशे पाच, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये, ती जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग, आवक आहे अठ्ठावीसशे चौसष्ट, कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार नऊशे, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे एकशे छत्तीस, कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार चारशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण भाव लागलेले तीन हजार आठशे शहात्तर रुपये. बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आहे चाळीस, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार दोनशे एकावन्न रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये. बाजार समिती आहे उदगीर, आवक आहे दोनशे चाळीस, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार चारशे साठ रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे चाळीस रुपये, सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे परळी वैजनाथ, आवक आहे पंधराशे एकावन्न, कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार सातशे एकावन्न रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार चारशे एकतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आहे दोनशे साठ, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये.
पुढील बाजार समिती पाहूया. सोलापूर आहे. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे सहाशे पाच. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार आठशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार एकशे साठ रुपये. बाजार समिती आहे सांगली. जात आहे लोकलमध्ये. आवक आलेले आहे त्रेसष्ट. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार नऊशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे पाच हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये. सांगली बाजार समिती बाजारभाव चढलेला आहे. हायेस्ट बाजार समिती आहे सांगली, चार हजार नऊशे रुपये कमीत कमी आहे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दो नऊशे एकसष्ट. जात लोकलमध्ये आहे. चार हजार पन्नास आवक आलेली आहे. चार हजार पाचशे पंचेचाळीस जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार दोनशे सत्त्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. बीड आहे. सहाशे अडुसष्ट आवक आहे. जात आहे पिवळा. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार एकशे एक रुपया, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार तीनशे वीस रुपया. सर्वसाधारण भाव लागलेला आहे तीन हजार आठशे दोन रुपये. बाजार समिती आहे मूर्तिजापूर. जात आहे पिवळा. आवक आहे अकराशे पन्नास. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार एकशे पंच्याण्णव, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे ऐंशी रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. वाशिम आहे. आवक आहे तीन हजार. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार तीन दोनशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे सत्तर रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती आहे पाथरी. आवक आलेली आहे तेराशे. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे तीन हजार सातशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.